रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratiksha's Recipeमध्ये. आज आपण करत आहोत मस्त असे लाल भोपळ्याचे घारगे. आता बघा, ट्रिप सर्वांच्या सुरू झालेल्या आहेत, बऱ्याचदा आपण बाहेर खातो, तर चला म्हटलं आज थोडंसं 1-2 दिवस टिकेल असं आपण काहीतरी बनवूया. तर इथे मी काय केलेलं आहे, लाल भोपळा अगदी पाण्याच्या वाफेवर मी शिजवून घेतलेला आहे. म्हणजे खाली पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आणि त्याच्यावरती भोपळा ठेवून तो व्यवस्थित असा शिजवून घेतलेला आहे. तो पटकन शिजतो, त्याला फारसा काही वेळ लागत नाही. आता तो भोपळा शिजल्यानंतर साईडला ठेवला. थंड होईपर्यंत एका कढईमध्ये मी बडीसोप घेतली आणि ती भाजून एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतली. नंतर त्याच कढईमध्ये मी साधारण अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक ते 1.5 वाटी गूळ टाकलेला आहे. गूळ असा व्यवस्थित असा बारीक करून घेतलेला आहे, मी कट करून घेतलेला आहे, जेणेकरून तो पटकन विरघळला जाईल. आता तो सतत हलवल्यामुळे काय होतं तर ते गूळ पटकन विरघळला जातो आणि आपली जी प्रोसेस आहे ती फास्ट होते. इथे बघा, एक 2 ते 2.5 मिनिटामध्ये मस्त असा गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. मी गॅस बंद केला आणि बडीसोप आणि विलायची बारीक करून घेतली होती ती त्यामध्ये टाकून घेतली. आता हे इथं आपलं झालेलं आहे. घारगे करताना त्यामध्ये टाकण्यासाठी गूळ जो लागतो तो अशा प्रकारे आपण मेल्ट करून घेतलेला आहे. आता तो थंड होईपर्यंत ना आपण <clears throat> इथे बघा, याचा सुगंध देखील खूप छान येतोय, कारण बडीसोप आणि विलायची आपण त्यामध्ये टाकलेली आहे. आता ते आपण साईडला थंड होईपर्यंत काय करायचं, ते गरम गरम असं ते आपण जे गुळाचं गुळवणी केलेलं आहे थोडक्यात ते टाकायचं नाही, थोडंसं थंड करून घ्यायचं. गूळ विरघळेपर्यंत इकडे आपला लाल भोपळा देखील थंड झालेला होता. तो मी त्याच्या जी साल होत्या ती व्यवस्थित अशा कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही साल काढून देखील तो शिजायला घालू शकता, परंतु बघा त्याला जरासा वेळ लागतो आणि जर भोपळा व्यवस्थित शिजला ना तर त्याची फटाफट साल निघून जाते. इथे बघा पटकन अशा साली मी त्या सर्व काढून घेतल्या. मस्त असा भोपळा शिजलेला असल्यामुळे ना स्मॅशरची किंवा मिक्सरची किसायची कशाचीही गरज नाही, अगदी पटकन तो बारीक झालेला आहे. इथे दिसते बघा, चमच्याने सुद्धा ते व्यवस्थित असा बारीक झाला. साईडला तोपर्यंत बऱ्यापैकी जे आपण गूळ मेल्ट केलेला होता तो थंड झालेला आहे. नंतर त्याच भोपळ्यामध्ये मी तो टाकून घेतला आणि व्यवस्थित असा हलवून घ्यायचा, जेणेकरून तो थंड होईल आणि आपल्या त्या भोपळ्यामध्ये शिजलेल्या मिक्स देखील होईल. मी गूळ ज्या ताटामध्ये कट केलेला होता तेच ताट घेतलेलं आहे. आता त्यामध्ये जर असे मी एक मूठभर तीळ टाकलेले आहेत आणि एक साधारण एक वाटी, अगदी छोटी वाटी आहे, मोठी वाटी नाही, छोटी वाटी एक बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तीळ जे आपण टाकलेले आहेत ना ते भाजलेले आहेत. तीळ तुम्ही जर मिक्सरमध्ये बारीक करून टाकले ना तर अजून ते छान लागतात बघा. त्यामध्ये नंतर चवीनुसार म्हणजे गोड पदार्थ करत आहोत आपण, त्यामुळे जरासं मिठाचं प्रमाण कमीच टाकायचं. जरासं चिमूटभर मी मीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच आपण त्यामध्ये मिक्स करणार आहे. अगदी एक्स्ट्राचं पाणी किंवा दूध काहीही घालणार नाही. म्हणजे जे आपण भोपळा आणि गुळाचं पाणी केलेलं होतं त्यामध्ये बसेल एवढंच मी पीठ टाकलेलं आहे. तुम्ही जर ते पातळ वाटलं तर वरचेवर पीठ घेऊन देखील ते व्यवस्थित असं मळून घेऊ शकता. आता हे मळायचं कसं, तर अगदी चपातीचं पीठ आपण मळतो ना <coughs> त्या पद्धतीने अगदी पातळ मळायचं नाही, थोडंसं घट्ट मळायचं, जेणेकरून त्याच्या पुऱ्या लाटल्या ना तर ते जास्त असं ते तेल ओढलं जाणार नाही. तुम्ही कितीही त्याचा घट्टपणा असला ना तरी पुऱ्या ह्या ना आपल्या अगदी सॉफ्ट मऊच होतात, कारण आपण त्यामध्ये लाल भोपळा घातलेला आहे. व्यवस्थित असं माझं पीठ मळून झालेलं आहे. नंतर त्याला मी तेल लावून ठेवलं. त्याला अगदी जास्त वेळ भिजायची गरज नाही. साईडला तेल वगैरे ठेवेपर्यंत ते 2-3 मिनिट व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आणि नंतर अजून थोडासा मी तेलाचा हात घेतला, कारण आपण याला पीठ वगैरे लावून काहीही पुऱ्या करणार नाही, तर अगदी तेलावरच पुऱ्या लाटणार आहोत. आता बघा, तुम्हाला जेवढा गोळा घ्यायचा आहे म्हणजे केवढी पुरी करायची आहे त्या प्रमाणात तुम्ही त्याचा गोळा घ्यायचा आणि थोडंसं 2 बोटाने तेल लावून घ्यायचं आणि ते तुम्हाला जेवढं म्हणजे पातळ किंवा जाडसर हवं आहे त्या प्रमाणात लाटून घ्यायचं. परंतु जास्त जाड किंवा जास्त पातळ अशी पुरी न लाटता अशी मीडियम आपली आपण जी नॉर्मल पुरी करतो त्या पद्धतीने हे घारगे लाटून घ्यायचे आणि दोन्हीही बाजूनी जी आपली खसखस आहे ती लावून घ्यायची. ही खसखस बघा अगदी बारीक आहे, ती पटकन बोटाला चिटकली जाते. मी हलक्या हाताने बघा त्याला खसखस लावून घेतली दोन्हीही बाजूने. खसखस आणि तीळ घातल्यामुळे ना या घारग्यांना खूप अप्रतिम अशी चव येते. तर साईडला आपलं तेल देखील व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी एक पुरी टाकून घेतली आणि ती पुरी बघा पटकन उलटायची नाही, त्याला थोडासा वेळ द्यायचा जेणेकरून एक बाजू ती व्यवस्थित अशी भाजली जाईल. परत परत त्याच बाजूने भाजता कामा नये, नाहीतर बघा पुरी जास्त तेल ओढते. आता एक साईड बऱ्यापैकी भाजेपर्यंत मी दुसरी लगेच पुरी लाटायला घेतलेली आहे. पुरी बघा लाटायला फारसा वेळ लागत नाही, कारण ते अगदी छोट्या छोट्या असतात. इथे बघा एका साईडनं व्यवस्थित अशी आपली भाजलेली आहे.
तोपर्यंत माझी पुरी लाटून झालेली होती. वरून लगेच त्याला खसखस लावून घेतली दोन्हीही साईडनं आणि खसखस लावल्यानंतर अजून एकदा आपण त्याच्यावरून बेलनं फिरवून घ्यायचं, जेणेकरून खसखस आपण जेव्हा पाण्यामध्ये तेलामध्ये पुरी टाकतो तेव्हा खसखस सुटली नाही पाहिजे. इथे बघा दोन्हीही बाजूने आपली जी पुरी आहे ती व्यवस्थित अशी तळलेली आहे. लगेचच मी दुसरी देखील त्यामध्ये टाकून घेतली. तशाच पद्धतीने आपण इतर पुऱ्या देखील फटाफट लाटून घेणार आहोत. इथे बघा तेलामध्ये दिसते मस्त अशी आपली <coughs> पुरी फुगलेली आहे. बघा एका साईडनं पूर्णपणे व्यवस्थित असं तळल्याशिवाय आपण सारखी सारखी ती पुरी उलटायची नाही, नाहीतर जास्त तेल पिते ती. इथे बघा मस्त अशा सॉफ्ट आपले घारगे तयार झालेले आहेत. चवीला फार छान लागतात आणि पौष्टिक देखील आहेत. आता तुम्ही बाहेर फिरायला जाताना नक्की करून न्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.